नमस्कार. खूपच विचित्र पद्धतीने प्रिया वागत असते. त्यावेळेला मात्र प्रतापराव खूपच चिडलेले असतात. प्रतापराव प्रियाला म्हणतात, तन्वी सावर स्वतःला, काय करतेस तू, तुला कळतंय का? प्रत्येक वेळेला आम्ही तुझी बाजूच घेऊ असं नाही. तन्वी प्लीज. तेव्हा लगेच प्रिया बोलते, माझी बाजू घ्यायची गरज नाही, माझी बाजू घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवायची, तुम्ही सगळेजण मला एकटं पाडताय आणि मी या गोष्टीसाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, ए अगं तू आमच्या घरात आलीस ना तिथपासून आमच्या घराचं घरपण निघून गेलंय. मुळात तुला अक्कल नाही आहे का गं? अगं प्रतिमा आत्या आणि सिनियरची मुलगी आहेस ना तू, तरीसुद्धा त्यांचे गुण नाही आहेत तुझ्यात. मला तर लाज वाटते लाज. आणि खरं सांगायचं तर प्रतिमा आत्याला तुझी कीव येते म्हणून ती तुझ्याशी शांतपणे बोलते, नाहीतर तिलासुद्धा तू मुलगी असल्याची लाज वाटते. त्यावेळेला मात्र प्रियाचा राग अनावर होतो आणि प्रिया अर्जुनवरती हात उचलते. त्याच वेळेला प्रतापराव प्रियाचा हात धरतात आणि जोरात मुरगळतात आणि प्रियाला म्हणतात, हे अशा पद्धतीने वागलेलं मला चालणार नाही. तू काय वागतेस कळतंय का? अर्जुन तुझा मोठा धीर आहे हे तू विसरू नकोस. आणि तन्वी, यापुढे जर का माझ्या मुलावरती हात उचलायचा प्रयत्न जरी केलास ना तरी मी विसरून जाईन की तू प्रतिमाची मुलगी आहेस. मला भाग पाडू नकोस तुझ्याशी वाईट वागण्याचा. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झालं बाबा, नाहीतरी तुम्ही माझी कधी बाजू घेता? नाहीतरी मी प्रत्येक वेळेला बघत आले बाबा, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःच्या लेकाचीच बाजू घेत असता आणि तुमच्या लाडक्या सुनेची. त्यावेळेला कल्पना बोलते, तन्वी आवाज खाली, तू कोणाशी बोलतेस हे विसरू नकोस. मुळात तुला नीट बोलताच येत नाही का? मान्य आहे आम्ही तुझ्याशी खूप प्रेमाने वागतो, पण एक गोष्ट तू विसरू नकोस की आम्ही तुझे सासू सासरे आहोत. हे ऐकून मात्र तन्वी चांगलीच गप्प बसते. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, नाही ग, कारण या मुलीशी बोलण्यात अजिबात अर्थच उरला नाही. या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ती ही मुलगी वागणार आणि मला तर या गोष्टीचा खूप त्रास. तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, पूर्णाजी तू तरी आता माझ्या बाजूने उभं राहायचं होतंस ना, तू तरी माझ्या बाजूने उभं राहिली असतीस तर मला खूप आवडलं असतं. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, राहिली असते ना, नक्कीच उभे राहिले असते, पण आता एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही काहीच केल्यास सुधारणार नाही आहात तर. आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही.
प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला आता हा विषयच वाढवायचा नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी जाऊ देत, या विषयाचा एवढा विचार करायची गरजच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी यापुढे अर्जुनशी या पद्धतीने वागायचं नाही. अर्जुन तुझा मोठा धीर आहे, तू विसरायचं नाहीस. आणि जर का हे तू विसरलीस तर मला ते आठवण करून देताना तुझं थोबाड फोडावं लागलं तरीसुद्धा चालेल. तेव्हा अश्विन बोलतो, पुरे झालं, काय चाललंय काय तुझं तन्वी? प्रत्येक वेळेला येता जाता तू स्वतःचा अपमान करून घ्यायचा असं ठरवलंच आहेस का? अगं तुझ्या या गोष्टीमुळे किती त्रास व्हायला लागलाय कळतंय का तुला? तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त. मला आता या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडलेली. तन्वी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आहे. या सर्व गोष्टी आता थांबल्या पाहिजेत. जर का या सर्व गोष्टी आता थांबल्या नाहीत तर मात्र मी सोडणार नाही एकेकाला. तेव्हा अश्विन प्रियाचं चांगलंच मुस्काट फोडत बोलतो, बस कर, खरं तर मला पश्चाताप होतोय मी तुझ्यासारख्या मुलीशी लग्न का केलं. सायली आणि अर्जुन दादा बोलत होते, एक ना एक दिवस तुम्हाला पश्चाताप होणार जेव्हा या प्रियाची कारस्थानं तुमच्या समोर येतील. पण खरं सांगायचं तर मी त्यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवला नव्हता. माझा तुझ्यावरती विश्वास होता तन्वी, पण नाही, तू त्या लायकीचीच नाही आहेस. आणि मला तर आता कळून चुकलंय की तू काय लायकीची आहेस ती. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर आता प्लीज तू इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र खूपच राग प्रियाला आलेला असतो आणि प्रिया बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, मी जे काही बोलते ते अगदी योग्य बोलते. काही झालं तरी मी इथेच राहणार, मी इथून कुठेच जाणार नाही आणि कितीही प्रयत्न करीन तरीसुद्धा मला कोणीही इथून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी पुरे, अगं काय चाललंय काय तुझं? तन्वी तू असं का वागतेस? तन्वी तुझ्यामुळे किती त्रास होतोय कळतंय का तुला? तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे, काही झालं तरीसुद्धा मी या घरातून कुठेच जाणार नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, नीट जरा वाग ना मग, नको ना अशी वागूस, का आम्हाला पिडतेस, का आम्हाला त्रास देतेस, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी तुम्हाला त्रास देते? मी तुम्हाला कधीच त्रास दिला नाही, उलट त्रास जर का कोणी देत असेल तर तुम्ही देताय. जरा तरी विचार करा तुमच्या या गोष्टीचा, मला त्रास होतोय. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा आता विचार करणार नाही म्हणजे. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, प्लीज बंद कर हे सर्व, घरांना अशी पिडू नकोस, प्लीज इथना जा. आणि खरं सांगू का बाई, तुझंच सगळं बरोबर, आमचंच चुकलं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली तुला तिची माफी मागायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, काही झालं तरीसुद्धा ही एक नंबरची खोटारडी आहे हे मला कळून चुकलंय, आणि काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अश्विन अरे काय बोलतोयस तू, तुझा तुझ्या बायकोवरती विश्वास पाहिजे की या काल आलेल्या मुलीवरती? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अस्मिताई तू प्लीज जरा गप्पच बसशील का? अस्मिताई मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतेस, हे मला चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, जाऊ देत, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, तुला जसं वागायचंय तसं वाग, माझं काही एक म्हणणं नाही, आणि आता तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, जाऊ देत ना, माझंच नशीब फुटकं, बाकी काय. तेव्हा लगेच सायली बोलते, तन्वी अगं सुधार ना स्वतःला, का अशी वागतेस तू, नको ना अशी वागूस, तुझ्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, तू माझ्या नादी लागू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रिया सुभेदारांच्या घराबाहेर जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.